हॅलो. हां हां, नाही काय बोलायचं नव्हतं, पण तुमचा मिस कॉल बघितला ना मी, म्हणून कॉल केला की तुम्हाला काही बोलायचं आहे का काय? हां हां, बरे आहेत ना तुम्ही? घरात आई बाबा वगैरे सर्व चांगले आहेत ना? आवाज ऐकायला येत नाही? माझा आवाजच बारीक आहे. मी तर हो हो, मी तशीच बोलते. मला मोठ्याने बोलायला नाही आवडत, म्हणजे होतच नाही माझ्याकडनं. माझा आवाजच तसा आहे, नाजूक असा. हो हो. तुम्ही जेवलेत का? काळजी घेत जा. एक काम करा, नाही जेवले ना अजून, घरी जा, मोठी परात काढा, चार पाच भाकरी चुरा आणि टोपात जेवढा रस्सा असेल ना तेवढा रस्सा टाका आणि कुचकरून खाऊन घ्या. अंगी लागतं ना तसं. हो हो. नाही, माझं जेवण झालं आहे. आम्ही का पिझ्झा ऑर्डर केली होती ना पप्पांनी बाहेरून. हां हां, खाल्लं. एक मिनटं हां, एक मिनटं. ए भुसनाळ्या, ती रांगोळी कशाला मोडली रे तू? हो मावशी, तुमच्या मुलाला घरात कोंडून ठेवा, तो आमची रांगोळी मोडतो. हां हां. नाही, काय नाही काय नाही, रेंज भेटत नव्हती ना, हां, त्याच्यामुळे आवाज कट होत होता. हां, बरं बरं, चालेल चालेल, घ्या तुम्ही पण काळजी घ्या मग. हो हो. आवाज मोठा काढत जाऊ का? नाही, प्रयत्न करून पण नाही होणार, माझा आवाजच तसा आहे. चालेल चालेल, ठेवू मग?
No, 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 no. <laughs>